किल्ल्याच्या मध्यावर बॉर्डर जे ना 8 किलोमीटर, त्याच्या मध्यावर उंचवट्यावर एक छोटा किल्ला बांधला जातो, त्याला बाले किल्ला म्हणतात.
हं, हं, हं. बालेकिल्ला.
बाले हा शब्द सुद्धा काय पर्शियन शब्द आहे बरं का.
हं, हं,
बाले म्हणजे उंचवटा. उंचवट्यावर बांधकाम केलेली भिंत, ज्या ठिकाणी राजे लोकांची सुरक्षितता, म्हणजे राजांचं राहण्याचं ठिकाण, पॅलेस, राजवाडा, महल, त्याला चारी बाजूनी कंपाऊंड.
हं, हं,
हे कंपाऊंडच्या बाहेर म्हणजे हे जे भिंत दिसते तटबंदी बाले किल्ल्याची, त्याच्या बाहेरच्या बाजूला हे पूर्वीचं खंदक आहे जे सुरक्षिततेसाठी.
हं. अच्छा.
हे जे खंदक जे आहे ना, हे पूर्वी जवळजवळ एक 20 फुटाच्या आसपास खोल, त्यामध्ये पाणी असायचं आणि त्या पाण्यामध्ये कमळाच्या वेली सोडलेल्या असायच्या.
हं, हं.
आतमध्ये त्याच्या असं म्हटलं जातं की जहरीली साप म्हणा किंवा मगर वगैरे, की जेणेकरून कोणी सहजासहजी किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करू नये, म्हणजे शत्रू लोक आतमध्ये येऊ नये या दृष्टिकोनातून ते.
आतमध्ये. हं,
आणि जर आतमध्ये येण्याचा प्रयत्न करत असेल, त्यामध्ये जो जर पडला गेला, गुरफडला गेला, तर त्याला गिरफ्तारी करणं शक्य व्हावं ह्या दृष्टिकोनातून ते खंदक.
हं, हं,
तर या बालेकिल्ल्याच्या आतमध्ये समोर मोठी भव्य इमारत दिसते आपल्याला. पहा,
हं, हं,
ही भव्य इमारत आहे ना, या इमारतीच्या पलीकडे आणखीन दोन आहेत, यांना अंबारखाना म्हणतात.
हं, हं, हं,
आमचे गाईड सांगतील आपल्याला अंबरखाना.
हं,
इथं नगर परिषदेनं पण लिहिलेलं आहे अंबरखाना.
हं,
अंबरखाना ह्या इमारतीला ते सूट होत नाही.
हं,
अंबर आणि अंबार यामध्ये फरक आहे.
हं,
अंबर म्हणजे काय? आकाश, गगन.
हं,
आकाशावर भरारी मारणारी, आकाशाला भिडणारी किंवा गगनाला भिडणारी, पन्हाळगडावरील उंचवट्यावर बांधलेली उंच इमारत, असं त्याचं मिनिंग आहे.
हं, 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 हं,
मी आपल्याला अंबारखाना सांगतो ना, हा शब्द पर्शियन आहे.
हं.
अंबार याचा अर्थ अनाज, खाना म्हणजे ठेवण्याचं ठिकाण, ज्याला आपण अनाज का भांडार किंवा धान्याचं गोदाम.
अनाज. हं,
तर ही इमारत जी बांधली गेली 500 वर्षापूर्वी आदिलशाहची राजवटीमध्ये, तर ते बांधकाम करत असताना तुर्की लोकांच्या देखरेखीखाली बांधलं गेलं, ज्याला आज आपण सायन्स म्हणू, ज्याला आज आपण वास्तुशास्त्र म्हटलं जाईल, अशा दृष्टिकोनातून इमारत आहे.
हं, हं,
कारण या इमारतीला 4 दरवाजे आहेत.
हं,
पूर्व बाजूला एक दरवाजा आहे, हा समोर आर्च दिसते ना आपल्याला उत्तरेच्या बाजूची, आणि पश्चिमेच्या बाजूला 2, असे 4 दरवाजे आहेत.
हं. हो, हो. अच्छा. हं.
उंचवट्यावर समोर दरवाजा दिसतो का आपल्याला?
हो.
तो जिना.
हां.
एवढ्या उंचवट्यावर का आहे?
हं,
तर पूर्वी येणारं धान्य, ज्याला आपण लगान, टॅक्स, महसूल, शेतसारा म्हणतो, त्यावेळच्या काळामध्ये येत असताना ते धान्य कोणत्याही वाहनामधून येऊ शकत नव्हतं.
हं, हं.
त्यावेळेला मोटरगाडी तर नव्हतीच.
नव्हते.
येणारं वाहन म्हणजे बैलगाडी म्हणा किंवा घोडागाडी म्हणा, ती येऊ शकत नव्हती.
हं, हं,
तर आलेलं जे धान्य आहे ते जनावराच्या पाठीवर टाकून, मग तो जनावर घोडा असेल अथवा मोठा रेडा असेल, आलेला जनावर या ठिकाणी उभारला तर त्याची पाठ जितक्या उंचवट्यावर आहे त्या उंचवट्यावरती शिडी आहे.
हं, हं,
पाठीवरचं गाठोडं वरच्यावर घ्यायचं आणि या मार्गाने वरती जायचं आणि वरून लूजमध्ये धान्य टाकायचं, खुलं धान्य.
हं, हं. खुलं धान्य.
तर आपण वरून जर पाहण्याचा प्रयत्न केला ना, तर अखंड तुम्हाला काय दिसेल तर 150 फुटाचं एक स्लॅब दिसेल.
हं. अच्छा.
125 ते 150 फुटाचा एक स्लॅब दिसेल आपल्याला.
हं,
ह्याला आतून पाहायला लागणार आपल्याला.
हं.
ह्याला 16 स्लॅब आहेत छोटे छोटे आणि प्रत्येक स्लॅबला एक छिद्र ठेवलं गेलेलं आहे.
अच्छा. हं.
त्याची माहिती आपण आतमध्ये घेऊया.
आतमध्ये गेल्यानंतर बघू.
ह्या इमारतीचा बिल्टअप एरिया जो आहे ना तो 10,200 स्क्वेअर फूट क्युबिक घनफळात बांधलेली इमारत.
हं. अच्छा. अच्छा.
उंची 35 फूट आहे.
हं.
पण चारी बाजूची भिंत जी आहे या इमारतीला, ती भिंत बांधकाम करत असताना आजच्या युगामध्ये आपल्या बंगलोला 6 इंचाच्या विटा आलेल्या आहेत.
हां. हां.
त्यावेळेला ही इमारत बांधत असताना त्याची रुंदी जी आहे ना भिंतीची विड्थ 14 फुटाची आहे.
हं. बापरे!
एवढी मोठी भिंत बांधकाम केली गेलेली आहे.
हं, हं.
हा जो जिना आहे ना त्या भिंतीमध्येच आहे बरं का, इथून तिथपर्यंत भिंत आहे ती अखंड,
हं. हो, हो. हं, हं, हं. हं, हं. ते तिकडनं वरती जाण्यासाठी पायऱ्या वगैरे दिलेल्या आहे.
ती इथपर्यंत येते.
हो, हो.
हे बघा ही भिंत 14 फुटाची भिंत आहे, तशीच तिकडे दिसणार तुम्हाला.
हं. अच्छा.
हे बघा इथे 7 फुटाची
वाह, वाह, वाह!
ही 7 फुटाची भिंत आहे आणि त्याला सपोर्ट तितकाच आहे परत 7 आणि 7 14, पूर्ण अशी भिंत आहे 14 फुटाची.
हां. हां. 14 14 फूट. अच्छा.
त्याला 4 दरवाजे बोललो, समोरचे आता लोक उभारल्यात तिथे एक दरवाजा, उत्तरेच्या बाजूला एक दरवाजा आणि पश्चिमेला हे 2 दरवाजे, 4 दरवाजे.
हां, तो एक दरवाजा. हां. हं. आणि हे 2 दरवाजे असे 4 दरवाजे. हं.
दक्षिणेच्या बाजूला अखंड भिंत दिसते आपल्याला साऊथ साईडला.
हो.
ही पूर्ण अखंड भिंत का आहे तर याच्या पाठीमागे 2 कारण आहेत.
हं. हं.
पहिलं कारण काय तर वास्तुशास्त्र आहे.
हं. हं.
वास्तुशास्त्र काय सांगतं की वास्तुशास्त्राप्रमाणे ज्या वेळेला कोणतीही इमारत बांधकाम करायचं म्हटलं तर दक्षिणेच्या बाजूला दरवाजा असू नये.
हं. हं. नको, नको.
परंतु सायन्स काय सांगतं की ज्या इमारतीमध्ये धान्य ठेवलं जाईल त्या धान्याच्या गोदामाला दक्षिणेच्या बाजूला दरवाजा असूच नये.
हं. हं. हं.
असं का सांगतं?
का?
तर भारत आपला देश हा एकमेव एकच देश असा आहे पूर्ण जगाच्या पाठीवर की ज्या देशामध्ये 3 ऋतू आहेत.
हं. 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 हं.
कोणत्याही देशामध्ये 3 ऋतू नाही, 2च आहेत, हिवाळा आणि उन्हाळा.
2. हं.
आपल्याकडे पावसाळा.
हं.
पाऊस कोणत्या दिशेने येतो तर दक्षिण आणि पश्चिम याच्या मध्यामधून येणारी हवा, ज्याला आपण उपदिशा नैऋत्य दिशा म्हणतो, समुद्राकडून येणाऱ्या त्या हवेमध्ये बाष्प असतं, नमी असतं, मॉइश्चर असतं, दव असतं.
दक्षिण. हां. हं. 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 हं.
जर दक्षिणेच्या बाजूला दरवाजा ठेवला गेला तर येणारी तिरपी हवा आतील धान्य खराब करतं.
हं. करल.
म्हणून दक्षिणेच्या बाजूला दरवाजा असू नये असं सायन्स सांगतं की ज्या इमारतीमध्ये धान्य ठेवलं जाईल.
जाईल.
वरती स्लॅब पहा, प्रत्येक स्लॅबला एक छिद्र दिसतं का आपल्याला?
हं. हो.
या बाजूला 8 आणि त्या बाजूला 8, 16 स्लॅब आहेत, 16 छिद्र आहेत.
हं. हो.
प्रत्येक स्लॅबला एक छिद्र का ठेवलेलं आहे? तर त्याच्या पाठीमागे कारण असं आहे की हे चारही दरवाजे पूर्ण बंद केले जात होते.
हं. हं.
2 मार्ग आहे त्याला, वरती 2 जिने आहेत, वरती जायचं आणि वरून लूजमध्ये धान्य टाकायचं, म्हणजे खुलं धान्य, मोकळं धान्य.
हं. धान्य टाकायचं. हं. हं.
पण वरून ते टाकत असताना एका लेवलमध्ये येणं जरुरीच आहे ना.
हां.
त्यावेळच्या काळामध्ये पोथी असू शकत नव्हती का, तर ब्रिटिश लोकांच्या राजवटीमध्ये ज्यूट आलं, मग पोथी निर्माण झाली.
हं. हं.
तत्पूर्वी येणारं धान्य गाठोळ्यातून, ते गाठोळ्यातून येणारं धान्य वरून खाली टाकलं जात होतं.
हं. हं. हं.
ते धान्य एका लेवलमध्ये येणं जरुरीचं आहे, म्हणून प्रत्येक स्लॅबला एक छिद्र ठेवलेलं आहे. प्रत्येक स्लॅबला एक छिद्र आणि 16 स्लॅब टाकल्यामुळे मध्यावर पहा 7 खंबे दिसतात का आपल्याला?
हो, हो.
म्हणजे 1 2 3 4 5 6, हे 6 खंबे एकसारखे आहेत.
हं. 5, 6 आणि 7. अच्छा.
म्हणजे त्याचं नात्र पहा, त्याच्यामध्ये बदलाव दिसतो का तुम्हाला?
नाही, हे सारखे.
एकसारखे आहे.
हां, हे 6 सारखे.
हां, पण शेवटचा दिसतो का आपल्याला?
हो, तो वेगळा आहे.
तो वेगळा आहे पहा. म्हणजे त्या बाजूने येणारा पहिला, दोन बदलाव दिसतात का?
हां, ये. अच्छा.
2.5 फुटा एक स्टेप दिसते पहा आपल्याला, आणि वरती 7 फुटा एक आहे.
हां, एक 2.5 फुटाची, एक नंतर 7 फूट. अच्छा.
ते दोन स्टेप्स आहेत, ते कशासाठी असावेत?
हं. हं.
तर चारही दरवाजे बंद करून दोन्ही मार्गाने वरती जाऊन वरून ते लूजमध्ये खुलं धान्य जे टाकलं जातं ते ह्या इमारतीमध्ये आज 6 ऑगस्ट 2025ला किती धान्याचा साठा राजा लोकांना मिळाला हे समजणं जरुरीच आहे ना.
हं. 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 मोजायचं. हं. आहे.
म्हणजे लगान किती आलं हे समजणं जरुरीच आहे.
जरूर. हां.
मग त्याच्यासाठी काय करावं लागेल?
हं.
मोजमाप करावं लागेल.
मोजमाप.
मेजरमेंट आहे,
हं.
ते मेजरमेंट आहे. पण चारही दरवाजे ज्या वेळेला बंद होतील त्यावेळेला आतमध्ये काळोख असणार ना, हे पाहणं त्यावेळच्या काळामध्ये अशक्य होतं.
हं. हं. हं.
का अशक्य होतं?
हं.
तर लाईट नव्हती, टॉर्च नव्हती, मशाल लावून वरून पाहायचं म्हटलं तर हे दिसू शकणार नाही.
हं. हं. नाही.
मग त्याच्यासाठी दरवाजे असणे जरुरीच आहेत.
हं.
या एक ही 6 फुटाची चौकट दिसते आपल्याला.
हां. हां.
6 फुटाची चौकट आहे ना, त्या चौकटीच्या बॅक साईडला दरवाजा, दरवाजाची फळी उघडली, आतमध्ये उजेड येणं जरुरीच आहे ना.
अच्छा. हं. हं.
मग त्याला व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे पहा.
हां.
त्या खिडकीतून येणारा उजेड या खांब्यावर येईल आणि आपल्याला तिथून समजू शकेल की या इमारतीमध्ये किती धान्य आहे.
हं. हं. किती धान्य आहे?
या तर हा गडकोट जो आहे, हा गडकोट छत्रपती शिवाजीराजांनी का सोडला?
हं. हं.
त्याच्या पाठीमागे हेच कारण आहे.
हं.
चारी बाजूने जो घेराव घातला त्यांनी, त्यांचा उद्देश काय होता?
हं. हं.
छत्रपती शिवाजीराजांना गिरफ्तार करणे. पण त्या महान राजाला गिरफ्तारी करणं ही साधी सोपी गोष्ट नव्हती, फार मुश्किलच होतं.
हं. नव्हते. हं.
म्हणून त्यांनी काय केलं, चारी बाजूंनी घेराव घालत असताना तोफेचा मारा जो केला, रेंज कमी असल्यामुळे इथपर्यंत तोफेचे गोळे येऊ शकत नव्हते.
हं. येत नव्हतं.
म्हणून त्यांनी त्यावेळेला काय केलं, आणि चारी बाजूने राजांच्याकडून प्रतिहल्ला जरुरीच आहे ना, प्रतिहल्ला होत असल्यामुळे ते लोक जवळीक येऊ शकत नव्हते आणि चारी बाजूने घन जंगल होतं, त्यामध्ये हिंस्र प्राणी, त्यामुळे आतमध्ये येणं अशक्य होतं त्यांना.
हं. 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 हं.
म्हणून त्यांनी ब्रिटिश बनावटीची तोफ टाकली.
हं.
हेनरी रेमिंग्टन यांच्याकडून डागली गेलेली तोफ, त्याचा सुद्धा काय उपयोग झाला नाही. आपल्याला मी 3 दरवाजाचं दाखवलं आपल्याला, पहिल्या दरवाजावर तोफेचे गोळ लागले, म्हणून त्यांनी काय केलं, लगान बंद केलं, धान्य बंद केलं.
पाहिलं. हं, हं. हं.
धान्याचा पुरवठा जो आहे तो बंद झाला.
हं. हं.
आणि धान्याचा पुरवठा बंद झाल्यानंतर आतील 600 सोल्जर्स लोक राजांच्या समवेत असणारे, आतील 600 सोल्जर्स लोकांना लागणारा जो रोजचा धान्याचा साठा आहे, पुरवठा बंद झाल्यामुळे आतील साठा हळूहळू कमी होऊ लागला.
हं. हं. हं.
म्हणून योग्य निर्णय घेतला राजांनी, उपासमार होईल ना संपला तर, आणि उपासमार ही न परवडणार होती, म्हणून राजांनी तो निर्णय घेत असताना हा गड सोडणं उचित ठरलं गेलं.
हं. हं, हं.
तर वरून टाकलं गेलेलं धान्य काढायचं कसं, तर प्रेशर आणि स्लोप.
हं. हं, हं.
आता हा स्लोप कमी आहे, असा मोठा स्लोप होता.
हं.
समोर छोटासा झरोका दिसेल, त्या पहिल्या उंबरट्याच्या दरवाजाच्या उंबरट्याच्या खाली झरोका दिसतो आपल्याला.
हो, हो. हो, हो, हो.
त्या झरोक्यातून ते धान्य पूर्वी काढलं जायचं.
बाहेर काढायचं.
वरून टाकलं जातं, ढक्कन खुलं असतं आणि खालून काढायचं एक ढक्कन असतं, म्हणजे इथून ते धान्य या बाजूने येतं.
हं, हं. हां.
आपण तेव्हा काय येतं, इथून येतं, इथून येतं.
यायचं. हं, हं. हं.
इथं हौद होता बरं का, काय इथं हौद होता.
कुठे इथं?
इथं हौद म्हणजे जमिनीमध्ये एक मोठा खड्डा होता, काय तो भरला गेला, म्हणजे दगड वगैरे टाकलं गेलं.
अच्छा. खड्डा असणार. हां, हां.
म्हणजे जितकं हवा असेल तितकं धान्य घ्यायचं, परत पॅक करायचं, अशा पद्धतीचं ते.
हं. बंद करून द्यायचं. हं.
कारण चारी दरवाजे पूर्ण बंद होते ना. तर ह्या इमारतीला गंगा या नावाने ओळखलं जातं.
अच्छा.
म्हणजे 3 इमारती आहेत, गंगा, यमुना, सरस्वती.
गंगा. सर.
3 प्रकारचं धान्य, भात, नाचणं, वरी म्हणजे ज्याला आपण भगर वगैरे म्हटलं जातं, अशा पद्धतीचं धान्य ठेवण्याची ही 3 गोदाम.
हां, हां. अच्छा. हां.
आणि ह्या तिन्ही गोदामांच्या समोर हे दगड पडलेले दिसतात आपल्याला, लहान मोठे दगड इथं पुढं पण दिसतील आपल्याला.
हं. हो, हो.
आता ते गवतामुळे ते व्यवस्थित दिसत नाही ना, तर दिसलं असतं आपल्याला.
हां. हं.
ते समोर जी झाडी दिसते ना, या झाडीमध्ये त्यांचा राजांचं राहण्याचं ठिकाण होतं, म्हणजे राजवाडा होता.
हां. इथं होतं का?
हा, इथं राजवाडा होता.
अच्छा.
तो राजवाडा 1844 मध्ये ब्रिटिश लोकांनी पाडला.
हं. पाडला.
छत्रपती शिवाजी महाराज हिंदुस्थानमध्ये ज्या ज्या वास्तूमध्ये त्यांचं वास्तव्य झालं त्या सर्व वास्तू ब्रिटिश लोकांनी पाडलेल्या आहेत.
हं.
कारण राजांच्याकडून मिळणारी स्फूर्ती, प्रेरणा किंवा जागरूकता आपल्या भारतीय लोकांच्या अंगी येऊ नये, हा त्याच्या पाठीमागे त्यांचा तो उद्देश.
हं. येऊ नये म्हणून. हं.
त्यांचं जे अस्तित्व आहे ते नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु जोपर्यंत ही सृष्टी अबाधित आहे
अस्तित्व नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आहे.
तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व एक किंचितभर, आपण तस्सूभर म्हणतो ना, कमी होऊ शकणार नाही.
किंचित वर कमी का. हां. नाही होऊ शकत.
तर त्या ठिकाणी राजे छत्रपती शिवाजी 4 महिने 10 दिवस एकत्रित वास्तव्य नाही, हे सगळं असंच आहे आता हे इथं.
जाता येत असेल ना?
आणि कसं आहे, इथं जरा वावर आहे याचा,
हं.
अच्छा.
त्यामुळे कोण जात नाही इथं आतमध्ये.
हो का?
हे सगळं जंगलच आहे ना इथं.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोडमध्ये.